नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे जे बघताय तुम्ही अर्थात टोमॅटो पीक आहे. चांगल्या पद्धतीने बांधणी केली, तारकाठी केलेली आहे आणि बांधणी पूर्णपणे झालेली आहे. पण बांधणी करत असताना ज्या झाडं जी आहेत, म्हणजे या झाडांची फांद्यांची जी संख्या आहे ती पूर्णपणे बांधून घेतली जातात चारही बाजूनी, म्हणजे दोन्ही बाजूनी चांगल्या पद्धतीने फांद्या बांधल्या जातात. त्यामुळे निश्चितच मुळांवरती ताण येणार आहे किंवा झाडंसुद्धा ट्रेसमध्ये जाणार आहेत. कारण ॲक्च्युली टोटल झाड बांधणी केल्यानंतर झाडं किती केलं तरी झाडं ही ट्रेसमध्ये जात असतात, मुळांना ताण पडतो, मुळं शॉकमध्ये जातात. त्यासाठी आपल्याला पाण्यातनं बांधणी करायच्या अगोदर किंवा बांधणी झाल्यानंतर हे ॲप्लिकेशन आपल्याला कंपल्सरी करणं गरजेचं आहे. बांधणी करायच्या अगोदर पाण्यातून आपल्याला कॅल्शियम ऑक्साईड स्वरूपातील असेल किंवा ग्लुकोनेटेड स्वरूपातील असेल ते आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे किंवा बांधणी झाल्यानंतर या ठिकाणी आपण देऊ शकता. तर हे जे बांधणी झालेला प्लॉट आहे तर याला आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. कारण ॲक्च्युली झाडं ही पूर्णपणे ट्रेसमध्ये आहे. झाडं ट्रेसमधून बाहेर पडण्यासाठी या ठिकाणी कॅल्शियमचा वापर करू शकतो किंवा सिलिकॉन आहे, पण शक्यतो सिलिकॉनपेक्षा कॅल्शियम जाणं खूप गरजेचं आहे. कारण मुळं ताणली गेली, झाडं ट्रेसमध्ये आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला कॅल्शियमचा हा रोल या ठिकाणी आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे शक्यतो सर्वांनी लक्षात राहू द्या की ॲप्लिकेशन करताना कॅल्शियम आणि बोरॉनचं, शक्यतो बोरॉन हा नाही दिला तरी चालेल, पण कॅल्शियम कंपल्सरी जाणं खूप गरजेचं आहे. तर ही प्रत्येक शेतकरी बांधवांनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो.